नमस्कार शेतकरी मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. मी आपला शुभम पवार आज आपल्या पुढे विषय घेऊन आलेला आहे, जेठा कोंब मोडावा का मोडावा का मोडू नये, कधी मोडावा, कुठल्या परिस्थितीत मोडावा, त्याच्या बाबतीत काही गैरसमजुती असतील किंवा त्याचे फायदे किंवा तोटे असतील, हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओला चालू करण्यापूर्वी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आज अकरा तारीख आहे. तेरा तारखेपासून आता कमी दाबाचा पट्टा चालू झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता ऊन जास्त पडलेलं आहे, ताव जास्त आहे, त्यामुळे पुढच्या दोन ते तीन दिवसात पाऊस पडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं त्या पद्धतीने आपल्या शेताचं नियोजन करा. तर विषयाला चालू करूया. बरेच व्हिडिओ यूट्यूबला बघितले असतील आपण की जेठा कोंब मोडावा, मग कधी मोडावा काय, हे मी तुम्हाला जास्त सांगत बसणार नाही, कारण तुम्हाला माहीत आहे जेठा कोंब काय मोडतात आणि कशासाठी मोडतात. सगळा आपला उद्देश आहे की उत्पन्न. बरेच यूट्यूब चॅनल असे आहेत की शंभर शंभर दीडशे दीडशे टनाचं तुम्हाला आमिष दाखवतात आणि हे करा ते करा म्हणून तुम्हाला जास्त खर्च करण्यास शेतात भाग पडतात. तर तसा आपला उद्देश नाही. कमी खर्चात आपले दोन ते अडीच टन पाडण्याची मानसिकता शेतकऱ्यांनी ठेवली पाहिजे. त्यामुळे काय होतंय, कमी खर्चात शेतीचा कस पण चांगला राहतो आणि तुमचं पीक पण चांगलं येतं. तुम्ही तीन तीन टन प्रत्येक वर्षी जर काढायला बघत असाल तर तुमच्या अमाप खर्चाने शेताची सुद्धा वाट लागते आणि पुढच्या पिढीला तुम्हाला खाण्यासाठी काय राहणार नाही, कॅन्सरयुक्त सगळी पिकं आपली तयार होतील. त्यामुळं जेठा कोंब का काढावा हा पहिला मुद्दा आहे. जर आपल्या शेताला फुटवाच नसेल, समजा रोप आहे किंवा कांडी लावण आहे, जास्त पाऊस होतो, कधी कधी पाणी ओल हटत नाही तीन तीन चार चार महिने, मग एक नुसता जेठा कोंब जो आहे तो वाढतो आणि बाकीचे फुटवे होत नाहीत. मग त्यावेळी जेठा कोंब काढणं साहजिक आहे, ठीक आहे, ते समजू शकतो. पण आता आपल्या ऊसामध्ये बघितलं आपण, हे बघा कुठेही तुम्हाला बघितलं व्हिडिओमध्ये बघा, मागं पण दाखवलेला आहे, फुटवा आपला जास्त प्रमाणात आहे. आता जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात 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 फुटवे आपल्या एका कोंबाला झालेले आहेत. तर संख्या नियोजन, काही लोक म्हणतात की जेठा काढण्यामागं संख्या नियोजन हे मोठं कारण आहे. आता संख्या नियोजन म्हणताना आपल्याला ज्यावेळी आपण आडसाली ऊस घेतो त्यावेळी खोडव्याचं सुद्धा नियोजन करावं लागतं, कारण नुसतं आडसालीमध्ये फुटवा भरमसाठ करून खोडव्यामध्ये ऊस दाट होण्याची जास्त शक्यता असते. आता साधं गणित सांगतो, एकरी आपल्याला पन्नास ते साठ हजार ऊस शेतामध्ये असावे लागतात. ते दोन ते तीन अडीच दोन ते अडीच किलोने जर पडले तर आपला तीन टनापर्यंत ॲव्हरेज जातं. तर आता दोन पन्नास ते साठ हजार ऊस आपले तयार करताना एकरामध्ये जर आपल्या एका ठोंबामध्ये आठ ते दहा ऊस असतील तर आपलं ते संख्या नियोजन योग्यरित्या होतं. पण काय होतंय, आपल्याला कुठल्या परिस्थितीत किती फुटवे घ्यावे याचं अभ्यास आपण करत नाही. काही काहींच्या साऱ्या चार फूट असतात आणि फुटवे दहा दहा काढतात, त्याचा उपयोग नाही, कारण फुटवे जास्त झाल्यामुळे काय होते, कमी अंतरात ऊस जास्त झाल्यामुळे ऊस बारीक राहतो आणि जाडी होत नाही. मग तुम्ही म्हणता की जेठा काढला त्यामुळे जाडी होईना झाल्या. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की जे सांगतात की जेठा काढा त्यांच्या सऱ्या तुम्ही बघा, पाच फूट सहा फूट आठ आठ फुटानं सोडलेल्या असतात आणि दोन दोन फुटावर त्यांचं रोप असतं, त्यावेळी ते जोटा जेठा काढतात. आपली परिस्थिती तशी असेल तर तुम्ही जरूर काढा, पण नसेल तर काढण्याची गरज नाही. तुम्ही योग्य खत नियोजन पहिल्यापासून मी आता तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे जर केलं तर तुमचा जेठा काढण्याची वेळ येणार नाही आणि फुटवे तुमचे योग्यरित्या होतील. आता माझ्या कुठेही ऊसात बघितलं तर सात पाच सात पाच सात फुटवे आहेत. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की भरमसाठ फुटवे काढण्याच्या नादात काय होते, ज्यावेळी तुम्ही दोन भर लावता त्यावेळी जे वॉटर शूट येतात, ज्याला आपण हत्तीकोंब म्हणतो, ते हत्तीकोंब तुमच्या जास्त फुटव्यामुळे फुटत नाहीत. ज्यावेळी भर लागते त्यावेळी हत्तीकोंबच येत नाही. परिणामी काय होतो, हत्तीकोंब हा आपल्या आवरेसाठी महत्त्वाचा कोंब असतो, त्याच्यामुळे आवरेजमध्ये बरेच फरक पडत असतो. कारण तो कोंब जर बघितला तर अशा अशा जाडीचं कोंब ते निघलेले असतात आणि त्याच्यामुळे आपल्या वजनात बरंच फरक पडत असतो. त्यामुळे जेठा कोंब काढण्याची गरज ज्या व्यक्तींना आहे, ज्यांचा एक शिवरी ऊस आलेला आहे, नुसता जेठा झाला आणि एक दोन फुटवेच नुसते आले, त्यांनी जरूर जेठा काढा. पण ज्यांच्या शेतात पाच ते सहा फुटवे आहेत त्यांनी जेठा काढण्याची गरज नाही असं मी ठणकावून सांगू शकतो आणि खात्रीशीर सांगू शकतो. आता मी मी जेठा काढणार नाही, पण माझं ॲव्हरेज प्रति गुंठा अडीच टनाला निघाल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो. मग जर असं पण निघत असेल तर जेठा काढून परत लागवड टाका, परत भर टाका, म्हणजे तो आमाप खर्च वाढत जातोय आणि आपला फायद्याचं गुणोत्तर कमी येतं मित्रांनो. त्यामुळे जेठा काढायचा का नाही काढायचा हे तुमच्या तुमच्या परिस्थितीनुसार ठरवा, त्याचा अभ्यास करा. आपल्याला एकरी कोंब किती पाहिजेत, आपल्या सऱ्या किती फुटावर आहेत, किती अंतरावर आपण रोप लावलेला आहे. आणि जेठा काढता पण आपण कोण हिसका देऊन काढतं तर तसं करू नका, शक्यतो कापून काढा आणि वल नसेल तर काढा, हिसका देऊन काढू शकता तुम्ही. वल असली काय होतं ते बुडक्यासहित हिसका देताना कांडी किंवा तुमचं जे रोप आहे ते निघू शकते किंवा त्याच्या मुळ्या हलतात. त्यामुळं शक्यतो जेवढं कापून काढाल तेवढं ते सोयीस्कर आणि चांगलं ठरतं. तर ह्या जेट्या बाबतीत तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. आता त्याच्या पुढे जाऊन महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो की याचा परिणाम खोडव्यावर काय होतोय. आता जेठा कापला की तुमचं वीस पंधरा पंधरा फुटवे एका बेटात होतात, मग काय होतंय, खोडव्याला त्याच्या डबल फुटवे होतात, म्हणजे एका ठोंबात वीस वीस तीस तीस फुटवे होतात आणि परिणामी खोडवं तुमचं मार खातं, खोडव्यात तुमच्या जाडी येत नाही किंवा लांबी आणि जाडी कांदीला येत नाही. हे फुटवे कमी आहेत असं समजू नका, हा या फुटव्यात सुद्धा तुम्ही तीन टनापर्यंत उत्पन्न घेऊ शकता. तुम्हाला सांगतो एका ठोंबात दहा ऊस असावेत चांगले पोसलेले, तुमचं तीन टन उत्पादन खात्रीशीर निघते. तर मित्रांनो ह्या सगळ्यांचा विचार करून तुम्ही जेठा काढायचा का नाही काढायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. आता माझा ऊस तुम्ही जर बघितला तर फुटवे आपले एक एक फुटात झालेले आहेत. आता थोडीशी भर आपण घालायची आहे. आता एक पाणी पाजायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडी भर घालून त्याला लागवड टाकून भर लागून घ्यायचे. त्यामुळे आता जर तुम्ही बघितलं असेल तर माझ्या कमरेला या पंधरा दिवसात कमरेपर्यंत ऊस आलेला आहे आणि भर लावल्यामुळं काय होतंय, जेट्याबरोबर बाकीचे कोंबसुद्धा, आणि याच्यात बऱ्याच गैरसमजुती आहेत त्या. जेठा कोंब जो असतो तो पूर्ण ऊसाच्या आईचं काम करतो. आई काय करते, पूर्ण कुटुंबाला जेवण घालते, सांभाळण्याचं काम करते. त्याचप्रमाणे जेठासुद्धा इतर पिका इतर त्याच्या छोट्या कोंबांना अन्न पुरवण्याचं काम करतो. ज्यावेळी तुम्ही जेठा काढताय, आता हा जेठा काढताय त्यावेळी काय होतंय, ही मोठी मोठी पानं जे हरितकणं जास्त प्रमाणात तयार करतात, तो जेठा निघाल्यामुळे हरितकणाची कमतरता येते आणि परत काय होते, जे अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात तयार होतं ते कमी व्हायला तयार होत लागतं. त्यामुळे काय होते, एक्स्ट्रा आपल्याला लागवड टाकायला लागते, भर लावायला लागते. मग हा खर्च आणि उपद्व्याप करण्यापेक्षा जेठा कोंबाला राहू दे. काय काय म्हणतात की जेठा कोंब म्हणजे मोठे ऊस झाल्यानंतर जळून जातो, असं काय नाही. त्याचं योग्य जर पालन पोषण केलं तर जेठा कोंब चांगल्या परिस्थितीत सुस्थितीत राहतो. त्यामुळे या जेठा कोंबाबद्दल ज्या गैरसमज आहेत, म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार तुम्हाला पटो अगर न पटो, तुम्ही हे करून बघा, उगाच नाही त्या व्यापात पडू नका. जर आपला फुटवा पाच ते सहा असेल तर वॉटर शूट एक दोन एक दोन आली तर आपला आठ ते दहा फुटव्यापर्यंत ऊस ठोंब जातो आणि दहा फुटात आपले पन्नास ते साठ ऊस भरले पाहिजेत. तेवढं जर तुमचं भरलं तर तुमचे एकरी पन्नास हजार ते साठ हजार ऊस तयार होतात आणि परिणामी तुमचं उत्पन्न अडीच टनाच्या खाली तरी येऊ शकत नाही, हे मी गॅरंटेड सांगतो. त्यामुळे नियोजन करताना विचारपूर्वक करा. आपली परिस्थिती आपल्याला माहीत असते, आपलं शेत आपल्याला माहीत असतं, आपण किती फुटं सरे पडलेले असते आपल्याला माहीत असते. त्यामुळं त्या पद्धतीनंच नियोजन करा. आणि जेठा मोडायचा का नाही हे एकंदरीत तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात आलेला असेल. त्यामुळे तुम्हीच ठरवायचा आणि तुम्हीच निर्णय घ्यायचा. मी काय सांगणार नाही की मोडायचा का नाही मोडायचा. मी तर आता मोडण्याच्या परिस्थिती माझ्या ऊसात तर नाही, तुमच्या असेल तर तुम्ही मोडू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही जेठा मोडता का आणि त्याचा फरक काय असेल तर मला व्हॉट्सॲपला त्याचे फोटो पाठवा, आपण त्याच्यावर नक्कीच चर्चा करू. आणि चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. आज आपण इथंच थांबूया. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की जेठा किती काळाने मोडावा, तर ऊस लावणीपासून आपल्या ऊसाची अवस्था जर चांगली असेल तर सत्तर ते साठ ते सत्तर दिवसात तो मोडून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मोडायचा असेल तर फुटवा चांगला नसेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा.